मी सशक्त.
मी सशक्त.
मी सशक्त.
शुभ सकाळ श्रोते हो. मी सशक्त कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांना मोनाली शेंडेचा सस्नेह नमस्कार. श्रोते हो, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यांत जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. सुरेश भटांच्या या गाजलेल्या काव्यपंक्ती आहेत आणि त्यानुसारच आज अशी पावले आपल्या स्टुडिओकडे वळलेली आहेत. आज आपण आपल्या स्टुडिओत आमंत्रित केलेलं आहे दिव्यांग टेबल टेनिसपटू त्रिवेणी बर्वे यांना. तर चला आज त्यांच्याशी आपण बातचीत करूया आणि त्यांच्या जीवन वृत्तांताची कहाणी जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आमच्या Akashvani Nagpurच्या स्टुडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅडम.
धन्यवाद.
अगदी सुरुवातीला मला सांगा की दिव्यांग असतानाही तुम्हाला टेबल टेनिस या खेळाची आवड कधी निर्माण झाली आणि तुम्हाला ते व्यावसायिकपणे पुढे नेण्यास कसं काय तुम्ही प्रवृत्त झालेत?
मला ही आवड अशी झाली की एकदा मी अशीच नागपूरमध्ये खेळ होत असताना दिव्यांग खेळाडूंना पाहायला गेली. तिथे भरपूर दिव्यांग प्लेयर्स माझ्यासारखी, माझ्यापेक्षाही अपंग, कोणी व्हीलचेअरवर, कोणी कुबड्या घेऊन चालत जात होते. त्यांना पाहिले, तिथे ॲथलीट खेळताना दिसले ते मला. अशी स्पर्धा तिथे चालू असताना मला असं वाटलं की ही सुद्धा माझ्यासारखीच आहेत सगळे लोक. तर आणि माझ्यापेक्षाही वाईट परिस्थितीतले लोक तिथे येत आहेत. तर मला असं वाटते मी कमीत कमी माझ्या पावलांनी चालून इथपर्यंत यायला सक्षम होती. तर मला असं वाटलं की मी पण कोणता खेळ खेळावा. तर मी सुरुवात गोळाफेकपासनं केली आणि मग मी असंच खेळ खेळता खेळता मैत्रिणींच्या सोबतच टेबल टेनिस या खेळाकडे गेली आणि त्यांच्यासोबत खेळताना तिथे पाहिलं की माझ्याहीपेक्षा आणखी वाईट परिस्थितीतले मुलं, म्हणजे त्यांना मेडिकल काही प्रॉब्लेम, लोअर बॉडीचा जो प्रॉब्लेम असते, कॅथेटर लावूनसुद्धा ते येतात त्या कंडिशनमध्ये आणि खेळतात. तर मला असं वाटलं की मी पण कमीत कमी फिजिकली स्ट्रॉंग होण्यासाठी तो गेम निवडावा असं मला वाटलं, म्हणून मी टेबल टेनिसला निवडलं मॅडम.
मग दिव्यांग असतानाही तुम्ही या खेळामध्ये छान प्रगती केलेली आहे. अनेक टप्प्यांवर तुम्ही नॅशनलपर्यंत जाऊन आलेला आहात. तर काय काय तुम्हाला आव्हानं आली आणि त्यांना तुम्ही तोंड कसं दिलं, त्यावर मात कशी केली मॅडम?
2018पासून मी सुरुवात केली आणि माझं पहिलं बाळ 1.5 वर्षाचं होतं आणि मला त्या आवडीनुसार म्हणजे त्या टेबल टेनिसमध्ये मला काहीतरी करायचं होतं म्हणून मी सहभाग घेतला आणि मी पहिल्यांदाच टेबल टेनिसमध्ये ब्रॉन्झ मेडल आणलं नॅशनल लेवलवर.
वा वा.
हां, thank you madam. आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की मी पुढेही काही करू शकते त्या खेळामध्ये. असं पाहता पाहता म्हणजे कॉम्पिटिशन इतकी वाढत गेली, इतकी वाढत गेली की मला त्याच्यानंतर 2018 नंतर मी मेडल नाही आणली, पण मला असं वाटलं की मी प्रत्येक खेळाडूंसोबत काहीतरी नवीनच करत आहे. जिंकली नाही, पण काहीतरी नवीनच शिकायला मला प्रत्येक वेळेला भेटत गेलं. तर मला असं वाटतं की मी टेबल टेनिसपासून म्हणजे फिजिकलीच नाही, मी मेंटली पण, म्हणजे मला जिथे कोणाला हारणं आवडत नाही, म्हणजे कोणी मला हरवतोय, मला तिथे माझा इगो हर्ट होतोय, असं न होता मला असं वाटलं तिथे की काहीतरी माझ्यामध्ये थोडंफार आणखी जिद्द असायला पाहिजे की मी जिंकायला पाहिजे. असंच प्रत्येक वेळात होत गेलं आणि आत्तापर्यंत मी ते कंटिन्यूमध्ये ठेवलं आहे.
वा वा मॅम, तुमच्या धैर्य आणि चिकाटीला आमचा खूप खूप सलाम मॅडम. आणि तुम्हाला जे हे दिव्यांगत्व आलेलं आहे ते कशामुळे आलेलं आहे मॅडम?
काही कारणास्तव पोलिओचे ते डोस मला देण्यात नाही आले आणि त्याच्या अभावामुळे मला हा पोलिओ झालेला आहे, असं आईवडिलांनी मला सांगितलं होतं. तेव्हापासूनच मग त्यांचं स्ट्रगल पण <laughs> सुरूच झालं.
मग आई-वडिलांविषयी काय सांगाल?
घरात
त्यांनी कसा संघर्ष केला तुमच्यासाठी?
माझे कॅलिपर्स, माझी मालिश, माझे डॉक्टर, ट्रीटमेंट्स वगैरे सगळं. 2 ऑपरेशन झाले माझे 6व्या वर्गापर्यंत. आणि मला आठवतं की मी पण जमिनीवर रांगत चालायची. मी 3 वर्षाची असतानाच मला दिव्यांग शाळेमध्ये त्यांनी माझी ॲडमिशन केली आणि तेव्हापासून मी 12व्या वर्गापर्यंत दिव्यांग शाळेमध्ये शिकली. आणि त्याच्यानंतर 8व्या वर्गात असताना वडील मरण पावले आणि मग नंतर आई एकटी सगळं सांभाळत गेली. चौघं भाऊ बहीण होतो ना, तर तिच्याकडे पर्याय नव्हता, सगळ्या गरजा पूर्ण ती करू शकत. तर मग आम्ही चौघही भाऊ हॉस्टेलमध्ये शिकलो. मी दिव्यांग शाळेत शिकले आणि ते नॉर्मल हॉस्टेलमध्ये शिकले.
अगदी लहानपणापासून तुम्ही बाहेर आहात, तर तुम्ही स्वतःवर म्हणजे मानसिकदृष्ट्या तुम्ही कसं स्वतःला स्ट्रॉंग ठेवता? कारण आजच्या काळात आपण बघतो मुलं अगदी घरच्या वळणावर गेलेली असतात, तर बाहेर राहणं म्हणजे त्यांना खूप म्हणजे कठीण वाटतं. तर तुम्ही अगदी बालपणापासून दुहेरी संकटांचा सामना करत आहात, तर काय सांगाल याविषयी?
आईवडिलांकडनंच ते शिकले मॅडम, की आम्ही चौघं असताना पण ते जितके आमच्यासाठी कष्ट घेत होते त्या कष्टावरूनच त्यांचे म्हणजे ते कष्ट आम्हाला दिसत होते आणि असं वाटत होतं की काहीतरी लाईफमध्ये चांगलंच करायचं आहे, मोठं नाही पण चांगलं तरी व्हावं. तर त्यांना जेव्हा जेव्हा आम्ही पाहत होतो तर आम्हाला असं वाईटाकडे जाण्याची कधी हिंमत झाली नाही.
हं, हं, हं.
म्हणजे वडील गेल्यानंतर आई कुणाकडे तरी घरकाम करायची, तर असं म्हणजे तिचे ते कष्ट पाहून की कोणाचंही फुकट काम करणं की त्यांच्याकडे ज्यांच्याकडे माझी ट्युशन चालू राहायची, की सर, मी तुमचं हे काम करून देईन, माझ्या मुलीला प्लीज कोचिंग करा.
म्हणजे आईचे कष्ट बघून तुम्हाला लहानपणीच तुम्ही मोठे झालात असं आपण सहजतेनं म्हणू शकतो मॅडम.
आणि मग तेच भावना माझ्या भावां बहिणींमध्ये मला देणं फार गरजेचं होतं, कारण की ती एकच होती. भावांकडे लक्ष देणं, ती नसताना ती म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीत तरी आम्ही चौघं एकत्र मिळत होतो.
वा.
हा, भाऊ बहीण.
तुम्ही सर्वात थोरल्या.
हा.
मग एक थोरली बहीण म्हणून पण ती एक जबाबदारी असेल तुमच्यावर, भावंडांची सुद्धा आणि आईची सुद्धा.
हो.
मग काय सांगाल लहानपणीच्या गमती जमतीविषयी, जेव्हा तुम्ही उन्हाळ्यात एकत्र जमत असता?
आठवते मला, <laughs> आम्ही दिवाळीच्या आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यातच मिळत होतो. तर जंगलांनी बोरं वगैरे वेचायला जात होतो. छान हॉस्टेलमधून सुट्टी वगैरे व्हायच्या आधी माझा भाऊ पण माझ्यासाठी फ्रॉक वगैरे विकत घ्यायचा, मी पण त्याच्यासाठी शर्ट्स वगैरे, छोट्या बहिणीसाठी कपडे वगैरे आणायचो, ते द्यायचो. काही वेळा मी त्यांच्यासोबत राहिली तरी मला ते खूप अमेझिंग वाटते, म्हणजे ते पुन्हा परत कधीच येऊ शकणार नाही असं सारखे वाटते. आता कसे मोठे झाले, सगळ्यांना आपापली जबाबदारी भेटून गेली, तर ते वेगवेगळे झाले आता जरा.
पण ते लहानपणीचे दिवस, बालपणीचे ते रम्य दिवस हृदयाच्या एका कप्प्यात कुठेतरी आताही दडलेले आहे.
सगळे गुंतले. हो मॅडम.
नंतर तुमचं महाविद्यालयीन शिक्षण कुठे झालं मॅडम?
मी हिंगणामध्ये हॉस्टेलमध्ये शिकले होते 11वी आणि 12वीला. त्याच्यानंतर मला आठवते, मी जेव्हा घरी आली दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये, तेव्हा मी ITI प्रशिक्षणासाठी प्रिपरेशन करत होते. त्याचे पुस्तकं वगैरे करून घेऊन मी हॉस्टेलमध्ये गेली आणि त्याचा अभ्यास करून पुन्हा जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये जेव्हा त्याचं एक्झामिनेशन आलं तेव्हा मी एक्झाम दिली, पण मी त्यामध्ये फेल झाले. आणि पुन्हा मला असं वाटलं की मी फेल होऊन चालणार नाही, करावं लागेल काही ना काही पटकन, कारण परिस्थिती अशी वाईट होती की लवकरात लवकर नोकरी आणि आपल्या पायावर उभं होणं फार गरजेचं होतं. मग ते पुन्हा प्रिपरेशन स्टार्ट केलं आणि नेक्स्ट एक्झामला मी पास झाले आणि ट्रेनिंगला सुरुवात झाली माझी. ITI आणि माझी अप्रेंटिसशिप ऑर्डनन्स फॅक्टरी इथे 3 वर्षाचं होतं प्रशिक्षण. त्यावेळेला माझ्याकडे टू व्हीलर पण नव्हती. ट्रायसिकलने मी माझं ट्रेनिंग काढलं. त्याच ट्रायसिकलने मी STD बूथवर आणि टाईल्सच्या दुकानामध्ये वगैरे काम करायची. मग त्याच्यानंतर अप्रेंटिसशिप झाल्यानंतर मला 3 वर्ष हा पिरियड मी जेव्हा STD booth आणि दुकानांमध्ये काम करायची, 3 वर्षानंतर माझं ITI आणि अप्रेंटिसशिप झाल्यानंतर गव्हर्नमेंट ITIमध्ये त्याची फायनल एक्झाम झाली. त्याच्यात मी पास आउट करून कॉल आला त्याच.
आणि मग पहिलं पोस्टिंग कुठे झालं तुमचं?
मी ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये 5 डिसेंबर 2009ला जॉईन केलं मशिनिस्ट म्हणून आणि माझं पद आहे HS1 मशिनिस्टमध्ये. कधी मशीन चालवावं लागते, कधी इक्विपमेंटला गेजिंग करावं लागते कंपोनंटला, आणि कधी क्लीन करावं लागते. म्हणजे असे वेगवेगळे कामं त्यांनी डिपार्टमेंट वाटून दिलेली आहेत.
अच्छा, म्हणजे दिव्यांगत्व या कामामध्ये आड येत नाही?
नाही नाही, बिलकुलच नाही. ॲबल जे आहेत त्यांच्यासारखंच काम करते.
वा वा मॅडम, खूप छान उदाहरण तुम्ही तुमच्या एक्झाम्पलवरून आमच्या श्रोत्यांसमोर प्रस्तुत करत आहात. मग शिक्षण झालं, कुटुंब झालं, मग नोकरी पण झाली. मग तुम्ही पहिला टेबल टेनिसचा सामना कधी खेळलेत?
पहिला टेबल टेनिसचा सामना मी 2018मध्ये खेळले आणि त्यात मला ब्रॉन्झ मेडल पण मिळाला.
तर ती संधी तुम्हाला कशी प्राप्त झाली मॅडम?
संधी प्राप्त म्हणजे अशी की माझी जेव्हा मी ॲथलीटमध्ये खेळत असताना इतर प्लेयर्सची ओळखी झाली आणि ते बोलले मला की टेबल टेनिस पण एक असा खेळ असतो ज्याच्यामध्ये आपले दिव्यांग प्लेयर्स भाग घेतात, खेळतात, तर तुम्ही एकदा तरी खेळून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल काय असते टेबल टेनिस वगैरे. तेव्हा मी खेळली आणि मला खरंच टेबल टेनिसमुळेच पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यामध्ये आलेली आहे. म्हणजे हरायचं नाही शेवटी काहीही झालं तरी.
खेळ, टेबल टेनिस म्हणा किंवा कोणताही गेम म्हणा, ॲथलीट म्हणा, तर त्या खेळातून आपल्यामध्ये खिलाडू वृत्तीचा परिपोष होतो आणि त्या गोष्टीचा प्रभाव आपल्या मानसिकतेवर नक्कीच पडत असतो आणि त्यातूनच आपल्याला जीवन जगण्याचा एक उत्तम मार्ग आपण त्याच्यातून शोधू शकतो.
नक्कीच मॅडम.
मॅडम, मग आपण टेबल टेनिसच्या व्यतिरिक्त आणखी कुठले कुठले क्रीडा प्रकार हाताळता?
मला आवडते शूटिंग वगैरे पण करायला. त्यामध्ये फक्त मी कोचिंग केलेली आहे, अजूनही म्हणजे कुठलंही लेवल खेळलेली नाही आहे सध्या. आधी सुरुवात केली ॲथलीटपासून, तर ॲथलीटमध्ये आजही मी खेळते स्टेट लेवलला, तर मी स्टेटची गोल्ड आणि ब्रॉन्झ आणि सिल्वर मेडलिस्ट आहे तिन्ही इव्हेंटला, म्हणजे शॉटपुट, डिस्कस आणि जॅवलिनला.
वा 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 वा, खूप छान मॅडम, खूप खूप अभिनंदन त्यासाठी तुमचं. मग अशा स्पोर्ट्समध्ये शारीरिक तंदुरुस्ती राखण्यासाठी तुम्ही स्वतःला फिट कसं ठेवता? काय म्हणजे दिनचर्या कशी असते तुमची?
दिनचर्या उठल्याबरोबर आधी तर मी 10 मिनिटाचं मेडिटेशन करते. आधी मला ड्युटीची तयारी करावी लागते आणि शेवट मी ड्युटीवरच आम्हाला अर्ध्या एका तासाचा गॅप मिळतो, त्यामध्ये मी योगा आणि पुन्हा मेडिटेशनला बसते. म्हणजे थोडंसं माइंड शांत ठेवून आणि पुढे काय आज दिवसभर काय करायचं आहे, शांत राहायचं आहे, आपल्याला काय नवीन करता येते, आणि पुन्हा गेमच्या विषयी पण, म्हणजे प्रॅक्टिसचा पण भाग असतो आणि फॅमिलीचा पण आणि जॉबचा पण.
ओके, मग घर, नोकरी, जॉब म्हणा किंवा आणि स्पोर्ट्स म्हणा, तर ह्या तिन्ही गोष्टींचा त्रिवेणी संगम तुम्ही कशा साधता? नाव तुमचं त्रिवेणीच आहे.
खूप सुरुवात दिवसाच्या सुरुवातीला जे 10 मिनटं मी घेते तर तिथेच विचार करते आधी जे काही येणार ते ॲक्सेप्ट करेल, मग काहीही असो. तर
म्हणजे स्वीकार्यता ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे लाईफमध्ये.
हो.
Definitely ma'am.
मग तुमच्या या बिझी शेड्यूलमध्ये तुम्ही तुमच्यासाठी उसंत कशी काढता?
घरी गेल्यावर कामं दिसतात, ती कामं मी आवरली सगळी की मला शिवणकाम आवडते. सोबत माझा रेडिओ पण सुरू राहतो. मला मेहंदी आर्ट, मी ट्रेनमध्ये असली आणि मी बोर नाही होत, म्हणजे मला असं कंटाळा नाही येत.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमधून तुम्ही आनंद शोधता.
हो हो, मला मेहंदी आर्ट आवडते आणि माझ्यासोबत नेहमी स्वेटर, उलन वगैरे सोबतच राहते, मी ते सोबतच ठेवते. काहीही कुठेही वेळ घालवायचा असला नसला आणि एकटी असली तरी मी ते विणकाम करत राहते. मला डान्स पण खूप आवडतो, म्हणजे नॉलेज आहे मला कथ्थकचं. शैलजा व्यासकडे यांच्या बालपणी मी शिकलेली होती त्यांच्याकडे. आम्ही लता मंगेशकरजी यांच्यासमोर परफॉर्मन्स दिली होती जेव्हा त्या नागपूरला आल्या होत्या, पूर्ण ग्रुपमध्ये होतो तेव्हा.
वाह वाह वाह.
हां, आणि मला असं म्हणजे पुस्तकं वाचायला वगैरे, कविता लिहायला पण आवडते, पण मला वेळेवर आठवत नाही कविता.
<laughs> आणि गाणं गायला सुद्धा आवडतं?
गाणं गायला मी असं समजा की आता मी डिफेन्सपासून इथपर्यंत आले ना, माझ्या कानामध्ये हेडफोन आणि मी एकदम ओरडत ओरडत गाणं गात आली. सगळे ट्रॅफिकवाले पण पाहत होते आणि शेजारी उभे होते ते पण पाहत होते.
म्हणजे जीवन कसं जगावं, छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद कसा शोधावा याचं मूर्तिमंत उदाहरण तुम्ही आहात.
गार्डनिंग पण खूप आवडते.
वा वा वा.
घरी गेल्यावर आधी त्यांना पाहिलं की मस्त वाटते, नवीन ऊर्जा मिळते.
एक नवीन ऊर्जा मिळते. डेफिनेटली. खूप छान मॅम. खूप आतापर्यंत अनेक घटना घडल्या असतील तुमच्या कारकिर्दीमध्ये, तर तुमच्या कारकिर्दीतला सर्वात छान संस्मरणीय क्षण कोणता आणि तो तुमच्यासाठी का विशेष महत्त्वाचा आहे?
मला आठवते, माझ्या जेव्हा नोकरीचा कॉल आला होता ना, तर थोड्या वेळासाठी <laughs> आई अशी शांत झाली होती,
स्पीचलेस.
स्पीचलेस. आणि तिला सुद्धा, मला तर कळतच नव्हतं की आता मी काय करू, काय करावं लागेल पुढं. माझी आई कमीत कमी 7 ते 8 दिवस तिला असं विश्वास बसेना. माझे कष्टाचे दिवस संपले आणि आता माझा खांदा आता मजबूत होणार.
तुम्ही याचं रितसर प्रशिक्षण कुठे घेतलं टेबल टेनिसचं?
टेबल टेनिसचं मी मंगेश मोपकर सर आहेत ना सुभेदार हॉलला, त्यांच्याकडे कोचिंग वगैरे घेत होती.
आणखी काय आकांक्षा काय आहेत तुमच्या, काय स्वप्न आहे?
फॅमिली, ड्युटी आणि पुन्हा मी ऑर्केस्ट्राज पण करते, सिंगिंग पण करते लाईट म्युझिकमध्ये वगैरे.
वा. संगीताचे धडे तुम्ही गिरवले आहेत का?
धडे म्हणजे आम्ही असंच 15-20 मुलं बसायचो आणि सर शिकवायचे. पण असं होतं की आवड असली ना तर ते कसं आई रेडिओमध्ये सेल टाकून द्यायचे 40 रुपयाचे आणून, आणि तो सकाळपासून चालू राहायचा. तर मस्त ते गाणं ऐकता ऐकता आम्ही शिकत गेलो, शिकत गेलो.
मग आज आमच्या कार्यक्रमात कुठलं गीत तुम्हाला ऐकायला आवडेल?
आपल्या जीवनात अंधार असतोच आणि तो कायम नसतो.
तो कधी ना कधी दूर होईलच, ही आशा एक माझ्या मनात म्हणजे प्रत्येक व्यक्तीला माहीत असायला पाहिजे. बस एवढंच सांगायचं आहे.
मग गाणं कुठलं आज तुम्ही डेडिकेट कराल तुमच्या या संपूर्ण जीवन प्रवासासाठी?
जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है. थोड़े आंसू है, थोड़ी हंसी, आज गम है तो कल है खुशी. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है.
जिंदगी रात भी है, सवेरा भी है जिंदगी, जिंदगी रात भी है, सवेरा भी है जिंदगी, जिंदगी है सफर और बसेरा भी है जिंदगी, जिंदगी है सफर और बसेरा भी है जिंदगी. एक पल दर्द का गांव है, दूसरा सुख भरी छाँव है. हर नए पल नया गीत है, जिंदगी की यही रीत है, जिंदगी की यही रीत है, जिंदगी की यही रीत है. गम का बादल जो छाए तो हम मुस्कुराते रहे, गम का बादल जो छाए तो हम मुस्कुराते रहे, अपनी आंखों में आशाओं के दीप जलाते रहे. आज बिगड़े तो कल फिर बने, आज रूठे तो कल फिर मने। वक्त भी जैसे एक मीत है, जिंदगी की यही रीत है, जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है। थोड़े आंसू है, थोड़ी हंसी, आज गम है तो कल है खुशी।
सरते शेवटी जाता जाता तुम्ही आमच्या श्रोत्यांना काय संदेश द्याल?
माहीत असते आपल्याला सगळं की आता सुख आहे, मग दुःख आहे आणि कशा ना कशा मार्गाने आपल्याला त्या मार्गातून निघावं लागते. फक्त फरक एवढा असतो की आपण जेव्हा स्ट्रॉंग असतो ना, तर ते काहीही येऊ दे आपल्या मार्गाला, म्हणजे दुःख येऊ दे, सुख येऊ दे, आपल्याला त्याला ठामपणे उभं राहून फेस करता आलं पाहिजे. म्हणजे अडचण आहे, काही प्रॉब्लेम्स असतात, ते सगळं आपल्याला फेस करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी फक्त आपण स्ट्रॉंग पाहिजे. कोणत्या ना कोणता मार्ग असा निवडला पाहिजे. आहेत भरपूर मार्ग आहे, भक्तीचा मार्ग आहे, म्युझिकचा मार्ग आहे. म्युझिक खूप चांगलं म्हणजे मार्ग आहे यातून की तुम्ही रात्री मस्त छान म्युझिक ऐका, माइंड एकदम पूर्ण शांत होते तुमचं आणि पुढल्या दिवसासाठी पण तुम्ही प्रिपेअर होता, असं राहते.
निश्चितच मॅडम, खूप छान यशाचा असा कानमंत्र तुम्ही आमच्या श्रोत्यांना दिलेला आहे. आणि परत एकदा त्रिवेणी मॅडम, तुम्ही इथे आलात आणि आपला वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्यांच्याशी बातचीत केली, तर त्यासाठी Akashvani Nagpurच्या वतीनं मी आपली अत्यंत आभारी आहे.
Thank you ma'am.
धन्यवाद.
मी सशक्त.
मी सशक्त.
मी सशक्त.